Solapur जिल्ह्यातील माढा तालुक्यातील म्हैसगाव सातव वस्तीवरील विठ्ठल शुगरच्या जवळ लक्ष्मण सातव यांनी 2 एकर डाळिंब बागेत 35 ते 40 लाखांचे उत्पन्न घेतले आहे. दुष्काळी भागातील शेतकरी परिस्थितीवर मात करून लाखो रुपयांचे उत्पादन घेऊन दुष्काळग्रस्त भागातील प्रगतिशील शेतकरी होतो, याचे जिवंत उदाहरण म्हणजे छाया पोपट सातव यांचा मुलगा लक्ष्मण सातव. या भागात पाण्याची टंचाई सतत असते. या परिस्थितीवर मात करून सातव कुटुंबांनी जिद्द, चिकाटी आणि प्रबळ इच्छाशक्तीच्या जोरावर डाळिंब बागेतून लाखो रुपयांचे उत्पन्न घेऊन लक्ष्मण सातव यांनी 2 एकर डाळिंब बागातून 35 ते 40 लाखांचे उत्पादन घेतले आहे. यावेळी त्यांना राजभाऊ उबाळे, डाळिंब कन्सल्टंट यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले.
नमस्कार, मी राजाभाऊ उबाळे, डाळिंब कन्सल्टंट. मी आज लक्ष्मण सातव म्हैसगाव यांच्या बागेमध्ये आलेलो आहे. आमचे मित्र लक्ष्मण सातव यांना मी ते पहिले ऊसाची शेती करत होते. मग ऊसाची शेती करत असताना मी त्यांना डाळिंब लावण्यास भाग पाडलं आणि मग आज एवढ्या हलाखीच्या परिस्थितीमधून लक्ष्मण सातव यांनी डाळिंबाची बागाची लागवड करून आज उत्पादन घेतलेलं आहे. आज आपण त्यांना आलेले अनुभव आपण त्यांच्या तोंडूनच ऐकूया.
नमस्कार, मी लक्ष्मण पोपट सातव, राहणार म्हैसगाव, डाळिंब बागायतदार. प्रथमतः मी डाळिंबीच्या विषयी थोडं बोलणार आहे. मला पहिलं मी ऊसाची शेती करत होतो. ऊसाची शेती करत असताना मला साधारण एका एकरामध्ये 60 ते 70 हजार रुपयाचा नफा राहायचा. त्यानंतर आमचे दोस्त राजाभाऊ उबाळे साहेब यांनी मला डाळिंब लावण्यासाठी प्रवृत्त केलं. मी 2 एकर क्षेत्र डाळिंबीसाठी निवडलं. 2 एकरामध्ये 12 बाय 8ची लागण केली. त्यानंतर 12 बाय 8ची लागण केल्यानंतर सेंद्रिय खत, रासायनिक खत वापरून बागेचे व्यवस्थित व्यवस्थापन केलं. त्यानंतर प्रथमतः मला साधारण पहिल्या वर्षी 1000 झाडामधून 12 ते 13 लाख रुपयाचा नफा मिळाला, उत्पन्न मिळालं. त्यानंतर दुसऱ्या वर्षी आम्ही फेब्रुवारी बहार धरला. फेब्रुवारी बहारामध्ये बहार धरत असताना एक काही नैसर्गिक आपत्ती आली.
प्रतिनिधी संदीप भगत, NTV news Marathi, Solapur.